नमस्कार मित्रांनो मित्रांनो लाडकी बहिणींनी e kyc करू नका असं सर्वजण म्हणत आहेत, पण कारण की या योजनेची e kyc करण्यासाठी जी वेबसाईट पोर्टल जे चालू केले होते त्याच्यात काही तांत्रिक अडचणी येत आहेत, ते आपण सविस्तर जाणून घेऊया. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे e kyc करताना ओ टी पी बाबत काही तांत्रिक अडचणी येत असल्याची बाब निदर्शनास आली आहे. महिला व बाल विकास विभागाच्या वतीने यांची गांभीर्याने दखल घेण्यात आली असून तज्ज्ञांच्या माध्यमातून याबाबत मी सर्व लाडक्या बहिणींच्या आश्वस्त करते की ही के वाय सी करण्याची प्रक्रिया लवकरच चालू होणार आहे. आदिती तटकरे यांनी ट्विट केलेली ही बाब आहे. नमस्कार मित्रांनो मित्रांनो ही माहिती चांगली वाटली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण आपण असेच नवीन नवीन योजनांविषयी सविस्तर माहिती घेऊन येत असतो. धन्यवाद मित्रांनो.